नंदुरबार शहर में शिवसेना शिंदे गट के नेता डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार लोकसभा नगरपालिका चुनाव के अवसर पर नंदुरबार शहर में सभा को संबोधित करते हुए डॉक्टर श्रीकांत शिंदे इस वक्त मौजूद आमदार चंद्रकांत रघुवंशी, महाराष्ट्र के मंत्री दादा भूसे, आमदार आमच्या पाडवी, शिवसेना प्रमुख राम भैया रघुवंशी, डॉक्टर रविंद्र चौधरी, विकी बाबा मौर्य, डॉक्टर श्रीकांत शिंदे जनता को संबोधित करते हुए उन्होंने कहा कि नगरपालिका सत्ता शिवसेना सत्ता अगर आती है तो विकास के पद पर नंदुरबार शहर का विकास किया जाए।
या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदी साहेबांच्या आदेशानुसार जगामध्ये केले, ज्यांनी अतिशय कमी वयामध्ये विकासाचं एक मॉडेल संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये उभं केलंय, ते संसद रत्न आपल्या शिवसेनेचे नेते सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, मंचावर उपस्थित माननीय आमदार चंदूभैया, माननीय आमदार आमशा दादा, आदरणीय मंच, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की आपली सर्वांची उपस्थिती पाहिल्याच्या नंतर या नंदुरबार नगरीवर शिवसेनेचा भगवा फडकेल हे सांगण्यासाठी कोणी ज्योतिषाची गरज नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, पाठीमागच्या काळामध्ये ज्या काही निवडणुका संपन्न व्हायच्या त्या काळी रघुवंशी साहेब तुम्ही कदाचित पक्ष वेगळा असेल, परंतु तुमच्या विरोधामध्ये जे काही उभे राहायचे, मग ज्याच्यामध्ये माननीय शिरीषदादा चौधरी साहेब असतील, विक्रांत बाबा असेल, आमशा दादा असतील, आता सर्वजण तर आपण एकाच मंचावर आहोत. त्याच्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के या नंदुरबार नगरीवर शिवसेनेचा भगवा फडकेल हा मी या निमित्ताने विश्वास व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने आपल्याला माननीय खासदार शिंदे साहेबांना ऐकायचं आहे. मी आपल्याला विनंती आवाहन करणार आहे, यापूर्वी अतिशय चांगला विकास.
महाराज की जय. भवानी.
साहेबाला असं वाटायला पाहिजे की आम्ही ठाण्यातच आहोत, अशी ताकद शिवसेनेची सुद्धा साहेब या नंदुरबारमध्ये आहे. आम्ही जास्त बोलत नाही, पण निवडणुकीचा निकाल लागल्यावर तुमच्या समोर हक्काने येऊ. आज या प्रचार सभेसाठी उपस्थित महाराष्ट्राचे युवा नेते, आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, शिक्षण मंत्री आदरणीय ज्यांचा आमच्यावर कायम प्रेम आहे, आम्ही ज्यांना दत्तक आलेलो आहोत असे आदरणीय दादाजी भुसे, गुलाबराव पाटील साहेबही येणार होते पण जमलं नाही. आमचे सचिव आदरणीय भाऊसाहेब, आमच्या दादा रवी बाप्पू, विक्रांत मोरे, जिल्हा प्रमुख गणेशदादा पराडगे, रामभैया रघुवंशी, नगराध्यक्षाचे उमेदवार सौभाग्यवती रत्ना रघुवंशी आणि तळोद्याच्या नगराध्यक्षाचे उमेदवार हितेंद्र क्षत्रिय, उपस्थित व्यासपीठावर असलेले सर्व नगरसेवक पदाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, या प्रचार सभेला केव्हापासून सकाळपासून उपस्थित असलेले माझे सर्व माता बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, साहेब नंदुरबार नगरपालिका ही अवर्ग नगरपालिका आहे. पूर्वीपासून गेल्या तीस वर्षापासून आपल्याच नेतृत्वाखाली शहराचा सर्वांगीण विकास आपण झालेला बघितला आहे. आताही सगळे नगरसेवक ज्या दिवशी साहेबांनी उठाव केला त्याच्यानंतर आमचे सर्व नगरसेवकांनी नंदनवन बंगल्यावर आले आणि साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही शिवसेनेतच प्रवेश केला होता, पण आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व बत्तीसच्या बत्तीस नगरसेवकांनी त्या दिवशी नंदनवनला शिवसेनेत प्रवेश केला होता. ज्या नेतृत्वावर महाराष्ट्राने विश्वास ठेवला, ज्या नेतृत्वाने या महाराष्ट्राला भरभरून दिलं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असा मुख्यमंत्री कधी झाला नाही, होणार नाही. लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेच आहे, दुसरं कोणी नाही. आता तीन तीन भाऊ होऊन गेले, त्याच्यामुळे लोक आग्रहाने सांगतात की आम्ही भाऊ आम्ही भाऊ. खरा म्हणजे ज्या दिवशी ही योजना लागू केली त्या दिवशी घराचा मालक होता तो एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यांनीच ती योजना लागू केली. असो, तीन पक्षाचं सरकार आहे. आमच्या नंदनगरीमध्ये सर्व काही आहे साहेब. नंदुरबार नगरपालिकेचं चांगलं ऑडिटोरियम आहे, वॉटर पार्क आहेत, स्विमिंग पूल आहेत, सगळ्या कॉलन्यांमध्ये रस्ते डांबरी मिळतील. पण दुर्दैवानं तीन वर्षापासून प्रशासकाचं राज्य आहे. प्रकाश प्रशासकाचं राज्य असल्यामुळे थोड्याफार प्रमाणात या शहरामध्ये खड्डे पडले आहेत. लोकांना लोकांना वाटतं की रस्ते
आणली. त्याच्याबरोबर त्याच्या अगोदर जे आहे सरकार आपल्या दारी ही मोठी योजना जी आहे सरकारने राबवली आणि प्रत्येक गावोगावी पोचण्याचं काम जे आहे जिल्हा पातळीवरती मोठे मोठ्या योजना राबवण्याचं काम हे सरकार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने झालं. एकेका वेळी लाख लाख लोकांना जे आहे लाभ देण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं. मला वाटतं शिंदे साहेब आता नगर विकास मंत्री आहेत आणि आपली जी नगरपालिका ही अदर्जाची नगरपालिका आहे. रघुवंशी साहेब आणि आमशा दादा आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मी आश्वासित करण्यासाठी आलो की आपल्या या नगरपालिकेला ज्या काही गोष्टी लागतील, जेवढा निधी लागेल, ज्या प्रकारे आम्ही ठाणे असेल, मुंबई असेल त्या ठिकाणी ज्या प्रकारे काम करतो त्याच प्रकारे जे आहे या अतिदुर्गम भागामध्ये नंदुरबारमध्ये देखील जे आहे हे आपण तशाच प्रकारचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये करू. आपण म्हणाला तिथे प्रशासकीय राजवट होती, पण तरी देखील इतका मोठा निधी जो आहे आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. जेव्हा आपला नगराध्यक्ष निवडून येईल आणि आपले त्याचबरोबर सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून येतील तेव्हा जो आहे हा या नगरपालिकेवरती खऱ्या अर्थाने अजून चांगली कामं जी आहे ती या ठिकाणी होतील. मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो आणि एवढं सगळं निवेदन जे आहे आपल्याला करण्यासाठी आलो की आपण आतापर्यंत ज्या या नंदुरबार नगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा जो आहे फडकवलेला आहे. आता देखील निवडणुकीला आता चारच दिवस आहे. या चार दिवसामध्ये मला कार्यकर्त्यांना पण सांगायचं आहे, दिवस रात्र एक करा आणि प्रत्येक घरोघरी जे आहे शिवसेनेचा धनुष्यबाण जो आहे हा घेऊन जाण्याचं काम आपण करा आणि या नंदुरबार नगरपालिकेवरती शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा मोठ्या फरकाने आपण निवडून द्या. मी आपल्याला सांगतो की नगर विकास खात्याच्या माध्यमाने, शिंदे साहेबांच्या माध्यमाने मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन आणि ज्या काही गोष्टी या नंदुरबारला लागतील त्या सर्व गोष्टी करण्याचं काम जे आहे रघुवंशी साहेब आपण या ठिकाणी करू. कारण की अनेक योजना आपण केल्या आणि शिंदे साहेब जे बोलतात ते करतात, पोकळ आश्वासन देण्याचं काम करत नाही. मी देखील आजपर्यंत नंदुरबारमध्ये तीन का चार वेळा जे आहे ते नंदुरबारमध्ये जो आहे तो माझा दौरा जो आहे तो झालेला आहे. अगोदरची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे ना रघुवंशी साहेब काय होती, पण आता जे आहे हे शिवसेना वाढवण्यासाठी.